कुठं चालली अनु? अन्वी, अबे इकडे धर चॉकी.
तिची पोरगी बघ ना, थांब तुला.
चॉकी चॉकी इकडे. अ बघ चॉकी इकडे, माझ्याकडे चॉकी आहे.
आण तिला इकडे.
ही गाडीवर उभा बस बस.
किती नटल्या बघ तिला.
हसती कशी कोरे पिंकी.
कानातलं पडलं बघा त्या एक.
कानातलं पडलं.
साडीतच असेल.
हा हा, कुठे चालली आहे?
तिथंच पडलं असेल कुठं. किती नटल्या बघ तिना.
बाई इथं खाली पडली.
ए पाठवची बुगड्या बी एक नंबर भेटली माहिती तू लेकीला. बघायचंच नको लग्न पण.
हसते कशी हसते.
नाही, मी हा धरली, मी धरली.
इथं फोटो छान निघाल, थांबत नाही.
आम्ही इकडे बघ.
लेकराला उघड डिस्टर्ब करतात फोटो काढताना.
एक आहे ना कुंडी पाहिजे मम्मी ह्याची.
हा, तुळशीची.
मी तिकडे गणपती मंदिर किती छान सजवलं, तिथे तरी जाऊन काढ.
चल जाऊ काढू.
लय छान केले तिथे.
चल मग.
होय. असं काय?
मामा मावशीचं काढलं आणि चांगलं तिकडे विठ्ठलाचं सजवलं सगळं.
इथं हे पोतं काढा, गाडी पुढे सरकून आहे, इथं काढ ना छान.
नाही, मला जायचं नाही, चल मग म्हणते.
अनु बघ इकडं काढलं का?
इथे ना खाली थांब आणू तू, खाली फोटो छान निघतात. तुला फोटो काढायचेत का नाही? होय अन्वी, फोटो काढायचेत का नाही अनुडा?
नोकरी बोलली.
फोटो काढायचेत ना तुला? मग खाली थांब, आपण फोटो काढूया.
तो आत्याला फोटो दाखवतो.
आ?
तुला आत्ता फोटो.
नंदिनी सोबत खेळती.
केवढा आहे बघ त्याच्यात.
साडी मी घातलं, नंदिनी सोबत खेळ.
नंदनी सोबत खेळते.